Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहरातील ईदगाह मैदानात शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी दोन गटात एकमेकांवर हल्ला झाला. याबाबत एका गटातील 6 जणांवर गुन्हा दाखल झाला. यातील 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली. शनिवारी अटक केलेल्या परवेज मेहबूब शेख याच्या छातीत दुखत असल्याने त्यास व सोबत याच गुन्ह्यातील मज्जू उर्फ मुदस्सर साजिद सय्यद, अरमान उर्फ सरफराज गणी पिंजारी अशा 3 आरोपींना पोलीस वैद्यकीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात घेऊन गेले. तेथे परवेज शेख यास श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्याने तो खाली पडला. याचा फायदा घेत यातील आरोपी मज्जू उर्फ मुदस्सर याने पोलिसांच्या तावडीतून धूम ठोकली. याची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक दिगंबर भताडे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल होऊन फरार आरोपींचा शोध घेत असताना ग्रामीण रुग्णालयाच्या काही अंतरावर बाजरी पिकात सदर आरोपी लपून बसल्याचे निदर्शनास येताच पोलिसांनी त्यास पकडले. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर फसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मज्जू सय्यद याच्या विरोधात पोलिसांच्या कायदेशीर रखवालीतून पळून जाण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.